शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. खरीप पेरणीच्या तोंडावर बळीराजाला दिलासा. दोन महसुलातील अतिवृष्टी, 15,000 शेतकऱ्यांना 6 कोटी वाटप. पाणी पातळी कमी झाल्याने जळकोटात ऊस क्षेत्र घटले. शेतकऱ्यांनी खोडावा ऊसही काढला मोडून. सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांचा वाढतोय कल. जमिनीचा पोत सुधारतो, उत्पादन व नफा वाढीचा उत्तम मार्ग. देशभरात मान्सून सुसाट वेगात. उत्तर प्रदेश, बिहारसह अनेक राज्यांमध्ये वेळेपूर्वी मुसळधार पाऊस. सोयाबीनचे भाव घसरले. 4,500चा भावही मिळेना. 435 क्विंटल हरभरा विक्रीला. विमा भरला 55,000 शेतकऱ्यांनी, लाभ केवळ 709 शेतकऱ्यांना. प्रधानमंत्री पीक विमा योजना निकषाचा अडसर ठरतो डोकेदुखी. पेरणीच्या हंगाम तोंडावर कृषी केंद्रावर खते बी बियाण्याच्या दरात वाढ. दरवाढीमुळे खरेदीला लागला ब्रेक. यंदाच्या खरीपासाठी खताचा पुरेसा साठा उपलब्ध. शेतकऱ्यांना यंदा चिंता नाही. पीक विम्याचे त्रांगडेच साहेब कोणासाठी आणि कशासाठी? शेकडो शेतकरी मोबदल्यापासून राहतात दूर. बाजारातील कांदा आवक कमी होण्याची शक्यता. देशातील बाजारातही वायदे 57,060 रुपये प्रतिखंडीवर आले होते. बाजार समितीमधील भाव पातळी कायम दिसत होती.